आवाज नाही केलेला होता. हा शब्दही काढलेला नाही की ओबीसीचं ठेवायचं का राहू द्यायचं.
जय ज्योती जय क्रांती.
तर हे आरक्षण तर 2010ला संपला जमा, ज्या गवळी नावाच्या व्यक्तीने केस केली होती सुप्रीम कोर्टाने नंतर. हा, नाही नाही, 2010 पासून केस चालू होती ती. नंतर मध्ये मग ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इम्पिरियल डाटा गोळा करा, तो थातूर मातूर त्या बंटी आयोगाने गोळा केला.
बंटी आयोगाने तो
त्याच्यामध्ये जे 27% ओबीसींना आरक्षण मिळत होतं, ज्याची ग्रामपंचायतचे सदस्य 56,000 पर्यंत निवडून यायचे, ते आता 40,000 आलेले.
नाही, 40,000 नाही, 27%चं सरसकट जे आरक्षण होतं सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये, ते काही काही गावामध्ये 2 टक्क्यावर, काही ठिकाणी निरंक, काही ठिकाणी 16%, काही ठिकाणी 9% असा आडनावावर आधारित जो इम्पिरिकल डाटा गोळा केला तो डाटा ऑप्शन तो आम्हाला मान्य नाही, असं त्या गवळीच्या प्रकरणानंतर जे राजकीय आरक्षण झालं आणि त्यावेळेस सुद्धा बाळासाहेबांनी विधान भवनाला घेराव घालून ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्ववत करण्यासाठी मागणी केली.
2019 मध्ये
ह्यो आरक्षणाचा लढा आहे, हा राजकीय काही आहे नाही. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने किती सीट उभं केले, किती राहिले, तो विषय याच्यात नाही.
पण आता आता
नाही, आता जुडणार, आता 100% जुडणार.
बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ओबीसीचे 100 उमेदवार निवडून आणा.
हो ना.
त्यांनी घोषणाच केलेली आहे की 100 उमेदवार निवडून आणा.
बरोबर आहे. हो.
आता बाकीचे जे उर्वरित आहेत, काही जे राहणार आहेत उभे, तर त्यांना ओबीसी मतदान करेल का मग?
करील ना, का नाही करील?
तुम्ही भूमिका
यावेळेस तीच भूमिका घ्यायची आहे. जेव्हा जो जो मान्यता आमची एकतर पहिले त्यांच्या आजोबाचे आमच्यावर लाख करोडो उपकार आहे. आम्ही त्या आमच्या अंगाची चमडी काढून त्यांची पायतने केले तरी ते कमी आहे. हे मंडळ आयोग लागू झालं केवळ बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळं. घटनेमध्ये तरतूद करून ठेवली नसती तर हे व्हीपी सिंगांना बी जमलं नसतं. दुर्दैव आहे का काँग्रेसनं 50 वर्ष सत्ता भोगून त्यांनी नाही केलं, पण व्हीपी सिंगांनी केलं. व्हीपी सिंगांनी बी जेव्हा केलं ते बी बाळासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर हे व्हीपी सिंगासोबत राज्यसभेवर खासदार होते आणि त्यांनी त्यांना मंत्रीपद द्यावं असं व्हीपी सिंगाची भूमिका होती. परंतु व्हीपी सिंगांनी त्यांना ऑफर केली आणि ते रोजी त्या दिवशी बाळासाहेबांनी एक विचार करून व्हीपी सिंगांना सांगितलं का म्हणे, राजेसाहेब, तुम्ही मला मंत्रीपद नाही दिलं तरी चालेल, पण माझ्या आजोबाची जी कल्पना आहे का या देशामध्ये मंडळ आयोग लागू झाला पाहिजे, ज्या उद्देशावर बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता का मंडळ आयोग लागू त्यावेळेस करणं नेहरूंनी त्यांनी विरोध केला होता, तो झाला नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला, तो लागू करा, त्याच्यामुळं मला मंत्रीपद नका देऊ, पण ह्या देशामध्ये मंडळ आयोग लागू करा. आणि त्या राजांनी बिचाऱ्यांनी त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. त्यांनी करोडो ओबीसींचं कल्याण करून गेले. जे रोजी घोषणा केली ते रोजीच ह्या संघाच्या लोकांनी त्या बीजेपीच्या लोकांना त्याचा पाठिंबा काढायला लावला आणि तो काढल्याबरोबर दुसऱ्या रोजी त्या बाबांनी त्या पंतप्रधानाच्या खुर्चीला लात मारली आणि बाजूला झाले. पण करोडो ओबीसींचं कल्याण ते करून गेले. हे उपकार आमच्यावर आहेच आणि तेच अनुषंगाने आज ठीक आहे, काही राजकारणामध्ये उलाढाली होत राहत्या, संकल्पना राहत्या, आम्हाला त्याच्या डीपमध्ये जायचं नाही. बाळासाहेब हे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांच्या लेवलचे नाही. आज ते आमच्यासाठी भांडतात तर आमचे दैवत ते आहे, आम्ही आज हे मानतो. त्याचा पुढचा निर्णय काय घ्यायचा हे सातच्या बाद घेणारच आहोत.
नाही, ओबीसी साठी तर मग प्रकाश शेंडगे भांडतात, छगन भुजबळ भांडतात, तर मग ते त्यांचं कारण म्हणजे हे नाही का होत?
छगन भुजबळ तर पहिल्यापासूनच भांडतात.
भांडतात ना, पण ते ज्या दावणीला बांधलेले तेच आरक्षणा मराठा याला पुढे घुसवायला
तुम्हाला असं म्हणायचं की म्हणजे पार्टीचंच काम करताय?
बिलकुल पार्टीचं काम करतात. राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन किंवा बीजेपी असन का सेनामधले असन, ओबीसी हे त्या त्या पक्षातले दावणीला बांधलेले आमदार मंत्री आहे, असा स्पष्ट आरोप आहे आमचा. अरे त्यांना लाज वाटायला पाहिजे का मराठ्याचं 16 पासून आंदोलन चालू आहे. सगळ्या आंदोलनामध्ये प्रत्येक पक्षाचा, काँग्रेस असन, राष्ट्रवादी असन, सेना असन, बीजेपी असन, त्याचा खासदार आणि आमदार त्या आंदोलनामध्ये सहभाग होतो. आणि आमचे आमदार आणि मंत्री कुठे मेले का? आजपर्यंत कधी ओबीसीच्या प्रश्नावर आमच्या सोबत आले का? आज तो माणूस आमच्यासाठी रस्त्यावर उतरला बिचारा. आज ते उद्या प्रकाश आंबेडकरांच्या जीवाला धोका होऊ शकतो, परंतु ते आमच्यासाठी भांडायला रस्त्यावर उतरले आणि त्यांना कधी आमचे करंटे नेते साथ देत नसेल तर ते आमचे जातीचे असू शकतात, आमच्या विचाराचे नाही.
ओबीसीचे सत्तेत असलेले आमदार काही बोलत नाही, काय सांगणार तुम्ही?
नाही, छगन
तेच ना, मग तेच तर सांगणार ना. ते पक्षाचं काम करतात, त्यांना त्यांच्या पक्षातल्या मालकांनी जे सांगितलं तेवढं ते बोलतात आणि येतात. आमचा असा स्पष्ट आरोप आहे, हे केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणतो अतुल सावे किंवा भुजबळ किंवा जे कोणी असन, अरे हा 7 सप्टेंबरला GR निघाला तेव्हा ते तिथंच होते ना, तेव्हा झोपले होते का ते? तेव्हा झोपले होते?
तुम्ही मागणी
अरे आम्हाला आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला कळतं का 7 तारखेचा GR हा ओबीसीचा वर अन्याय करणारा, ओबीसीचं जीवन उद्ध्वस्त करणारा आहे, तेव्हा ते झोपले होते का? आम्ही इथंच तो GR ऐकून 10 तारखेला सावता मंदिरामध्ये बैठक घेतली ओबीसीची आणि आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. त्यामध्ये 13 तारखेपासून 4 दिवस मी स्वतः उपोषणाला बसलो. आमचे वखरेजी होते, एक आमचा तो सोमनाथ होता, असे आम्ही 6 लोक पहिल्या रोजी 4 उपोषणाला बसलो, दुसऱ्या रोजी ते 6 संख्या झाली. जी साधी गोष्ट आमच्या सारख्याला कळते तेव्हा ह्या नेत्यांना नाही कळत. आणि 2 महिन्याच्या बाद म्हणजे सभा घेऊन आले.
अतुल
त्या अजित पवारना सांगितलं म्हणून का?
अतुल
अरे तुम्ही जो मुद्दा तिथं तेरोजी विरोध करायचा असता का तुम्ही ह्यो GR काढायचा नाही, नाही तर आम्ही या मंत्रिमंडळात राहत नाही. अरे तुम्ही खुर्ची सोडायला तयार नाही, तुम्ही काय समाजाचं कल्याण करता?
देवेंद्र फडणवीस म्हणतात का मराठ्यांना न्याय देणार आम्ही आणि ओबीसी आरक्षणाला धक्का पण लागू देणार नाही असं पण म्हणतात.
डुप्लिकेट भाषा काऊन करतात? सरळ सरळ निर्णय घ्या ना, सरळ सरळ निर्णय घ्या. धक्काची काय धक्का काय? इथे गाडी धक्का प्लेट बंद पडलेली गाडी आहे, धक्क्या कशाचा आला? अरे स्पष्ट भूमिका घ्या ना, का स्पष्ट सांगा त्यांना का ओबीसी मध्ये तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. हे बाजूला दुसरं दिलेलं आहे आता 10-12%, हे वाचवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. त्याची कशी तरतूद करायची हे आम्ही करू, परंतु त्यांनी ठाम भूमिका घेत नाही. धक्का कशाला लावत्या? आणि यायचा धक्का लावल्याने होणार आहे का? बाबासाहेबांनी अशी खुटी मारून ठेवले की यांच्या बापाकून बी नाही होणार ते.
तर रामभाऊ, दुसरं एक असं होतं की शहरातले ओबीसी समजदार झालेले, सुशिक्षित झालेले, समजतं त्यांना. गावखेड्यातलं अजून ओबीसी थोडंसं कळत नाही त्यांना, तर त्यांच्यापर्यंत कसं
नाही कळतं सगळ्याला, वळत बी, पण परिस्थिती कशी आहे ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत ह्या मराठा समाजाला सगळ्याच समाजाने ओबीसी मधले तर फार मायनर जाती हो, 1% 50.50 आणि 2% लोक आहे.
वळत नाही ना,
हे कसं आहे, मराठा समाजाची एक लोकसंख्या ह्या महाराष्ट्रामध्ये 20-22% आहे. आमचे किती माळी असन, धनगर असन तिथं एक 2-3%, तर ते त्यांना मोठा भाऊ म्हणूनच जगले ना. आणि कधीच महात्मा फुलेंनी मराठा वेगळं म्हण, अहो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि त्यांची समाधी शोधून काढणारा महात्मा फुले, पण यायला मान्य आहे का? महात्मा फुले मान्य नाही त्याला, बाबासाहेब मान्य नाही.
आंदोलनात कुठंच फोटो
नाही, नाही, आंदोलनाचा फोटो जाऊ द्या, ते त्यांचे कर्म भरते, आपल्याला त्याच्याशी काही ते फोटो लावले म्हणून महात्मा फुले आणि बाबासाहेब मोठे होणार नाहीये. बाबासाहेबांचं कर्तृत्व ह्या जगाच्या पाठीवर आहे. जैसी पूरे 25 तारीख से प्रकाश अंबेडकर की जो रैली निकली है ओबीसी आरक्षण बचाव की, वो पूरे गांव-गांव में वहाँ के ओबीसी समाज और वंचित बहुजन आघाड़ी के लोग, वहाँ के पदाधिकारी मिला के वो नियोजन कर रहे हैं. हर शहर में, हर गांव में उनका स्वागत होना, इसलिए उनके रैली में हम लोग जा नहीं सके. और उन्होंने भी हमें ऐसा आह्वान किया था कि भाई तुम तुम्हारे जिले में, तुम्हारे शहर में, तुम्हारे गांव में तुम एक जगह रहो, तुम वहां पे एक प्रचार प्रसार करो, लोगों को जागृत करो. मैं आता हूँ, फिर वहां तुम लगे तो मेरे से मिलो. यहाँ आके हम उनका स्वागत करने वाले. उन्होंने कोई भी ओबीसी को बर्डन डालने की भाषा नहीं की. उन्होंने कोई ओबीसी को ये नहीं बोले क्या तुम औरंगाबाद छोड़ के बॉम्बे को आओ या मेरे यात्रा में शामिल हो. उन्होंने ये हमको कहा कि तुम अपने अपने जिले में, अपने अपने शहर में, अपने अपने गांव में आप पहले परिवर्तन करो, लोगों को समझाओ कि ये यात्रा काय के लिए है. वैसा तो सबको समझता है बोले, फिर भी आप उसको रिन्यूअल करो, आप उनको समझाते रहो और अपन ये यात्रा या बरोबर आएगी, तुम उसकी चिंता मत करो. लोक संख्या की बात नहीं है, ये जागृति है. लोग कितने कम है, ज्यादा है, ये बात बहुत छोटी है, पर हर गांव में, हर खेड़े में, हर बस्ती में उसकी जागृति हो रही. आज बाला साहब आंबेडकर ने 25 से 7 तारीख तक जो 13 दिन का दौरा किया है, उसमें 300 गावा, ऐसे कई बस्तियां, तांडे, हजारों तांडे, हजारों बस्तियां हुई, शहरा हुए, जिले हुए. तो ये बहुत बड़ी जागृति करने का काम बाला साहब.
ये तो ये तो अम्बेडकर साहब कर रहे, पर आपके भी नेता बहुत से, वो क्यों नहीं इसमें शामिल हो?
वो अभी तो मैंने बताया आपको कि वो उनके पार्टी के बंधे हुए हैं ना, उनके पार्टी के अलावा वो सत्ता, वो हमारे नेता नहीं है, जात के होंगे, हमारे नहीं है वो.
चुन के तो आपकी जात ने दी ना.
हमारे जात ने दी ना, वो गलती हो गई. अब ऐसा कहीं आगे कौन क्या करने वाला है ये मालूम नहीं रहता, वो भी समझेगा उनको आने वाले इलेक्शन में.
सर, इस यात्रा में छगन भुजबल साहब भी आने वाले काम का समाधान.
कौन थे?
यह प्रोग्राम क्या था?
छगन भुजबल आए तो हम उनका स्वागत करते, आन दो ना, बहुत अच्छी बात है. और प्रकाश अंबेडकर साहब कहा नहीं बोले उनको, उन्होंने तो सबको आह्वान किए.
आप भी आह्वान करते क्या उनको कि आओ बोलकर?
हाँ, आना चाहिए उन्होंने.
और समाज के जितने भी लीडर और आमदार खासदार है, ये सामने नहीं आ रहे, ओबीसी समाज के लिए लड़ रहे नहीं, क्या कहेंगे इस पर आप?
वो उन पार्टी के बंधे हुए हैं ना, उनको जो उनके हाईकमांड बोलती, उनके मालक जितना बोलते हैं वो उतना ही करते. वो सत्ता छोड़ के लोगों के लिए लड़ने को तैयार नहीं है. और यही हमारी शोकांतिका है हमारे समाज की, ओबीसी समाज की, कि उनको अभी तक यही नहीं समझता कि तुम्हारा आदमी कौन और तुम्हारे दुश्मन कौन. जात का हुआ बोले तो वो हमारा नहीं हुआ, हमारे विचारों का होना जो हमारे लिए लड़ने वाला है. जात का है और वो सत्ता छोड़ने को तैयार नहीं है, आरक्षण जाए तक परेशान जान दो बोलता, तो वो हमारे है ही नहीं.
जिस तरह से एकनाथ शिंदे साहब ने मराठा समाज का निवेदन स्वीकार करके उनको आश्वासन दिया कि भाई जल्द से जल्द इस पर ठोस निर्णय लिया जाएगा, इस पर क्या कहेंगे आप?
वो हमेशा ही, मैं हमेशा ही बोला ना, एकनाथ शिंदे की तो इतनी बड़ी गलती है कि वो 18 पकड़ जातियों से 12 बलुतेदार जातियों के मतदान से वो या पहले आमदार बने, बाद में मंत्री बने, बाद में अलग होके सत्ता स्थापन किए. वो ये सब लोगों के मतों से हुए, वो एक मराठा के मतदान से हुए नहीं. वो बाकी जब से ये आंदोलन चालू हुआ, जब से वो इस ढंग से वापर रहे हैं कि वो सिर्फ मराठा के मुख्यमंत्री है. ये भूल गए वो कि ये महाराष्ट्र है फुले शाहू अम्बेडकर का. यहाँ अगर उन्होंने वो दूसरे जातियों को डालने की कोशिश की है तो उनको नस्त नाबूद कर देंगे.
सर, इस बार विधानसभा के इलेक्शन भी करीब है, कि ओबीसी समाज एक मंच पर आकर कुछ नया करने वाला है?
बिल्कुल करेंगे, वो दिन ही आया हुआ है. ये 7 सितंबर की वो साहब की सभा हुई कि हम वो निर्णय लेने वाले हो और फिर वो ये 7 अगस्त की जो सभा होंगी, प्रकाश अंबेडकर की सभा, ये समारोह की, उसके बाद में हम बैठ के निर्णय की लेने वाले हैं.
क्या नाम है सर?
हाँ?
आपका नाम सर?
रामभाऊ पेरकर.
सर.